गावागावामध्ये आरक्षणाचं लोण ज्या पद्धतीनं पेटलेलं आहे, आरक्षणाच्या विषयी जागृती ही फार कमी लोकांमध्ये. म्हणजे आरक्षणाची मागणी काय आहे, आरक्षण कशा पद्धतीनं मागितलं जात आहे, सगळ्यात महत्त्वाचं आरक्षणाची सध्याची मर्यादा किती आहे, आरक्षण किती पर्सेंट त्या ठिकाणी मिळू शकतं, लोकसंख्येच्या प्रमाणात जातीची जनगणना याच्या अगोदर कधी झाली आहे, आत्ता होणार आहे का, प्रत्येक जातीची लोकसंख्या ही ठरलेली आहे का, याबद्दल जर कुणाला काही विचारलं तर कुणाला काहीही माहीत नाही. प्रत्येक जण म्हणतंय आम्हाला आरक्षण पाहिजे. मराठा समाज आरक्षण मागतोय, धनगर समाज आरक्षण मागतोय. सरकारची नीतिमत्ता आहे का द्यायची? RSSची नीतिमत्ता आरक्षण देण्याची आहे का? RSSनी सांगितल्याशिवाय भाजप निर्णय घेऊ शकतं का? भाजपनी किंवा RSSनी, केंद्र सरकारने जोपर्यंत मनात आरक्षण देण्याची इच्छाच व्यक्त करणार नाही तोपर्यंत राज्यामध्ये कितीही बोंबललात, कितीही मोर्चे काढले, कितीही संघर्ष केला, कितीही लोक प्राण दिले, शहीद झाले, त्याची किंमत अजिबात राहणार नाही. त्याचं उदाहरण पण सांगतो. 52% आरक्षणाची मर्यादा आहे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये किती आहे? 52%च आहे. केंद्र सरकारने मध्ये स्पेशल त्या ठिकाणी संसदेचं सभागृह बोलून 10% मर्यादा वाढवली. केंद्र सरकारने कायदा केला त्याच्यासाठी. आता त्या 10% कुणाला घेतलं? ज्यांनी आरक्षण मागितलेलंच नाही, बरोबर त्यांनी न संघर्ष करताना त्यांना 10% मिळालं. म्हणजे ओपन मधल्या ज्या अति दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी ते आरक्षण त्यांनी एक स्पेशल तरतूद केली. आता महाराष्ट्रामध्ये मराठा ओपन मध्येच आहे, त्यांचे काही विदर्भातले ओबीसी मध्ये गेले, कोकणातले काही ओबीसी मध्ये गेले, काहींच्या नोंदी सापडल्या, काही जणांनी पूर्वीच हे ते करून दाखले काढले, काही जणांनी म्हणजे बघा काही जणांच्या नोंदी नाहीत त्यांनी सुद्धा खोटे दाखले काढलेले आहेत. आणि हे बऱ्यापैकी बऱ्याच जातींमध्ये खोटे दाखले काढण्याची सुद्धा पद्धत किंवा प्रकार नाकारता येत नाही. पण ही जी खोटे दाखले काढलेली माणसं असतात ना, कधीच कुठल्या आंदोलनात नसतात, समाजाच्या कार्यक्रमात नसतात, त्यांचं वेगळंच जग आहे, ते फक्त फायद्यासाठी त्याचा वापर करतात. आता ज्यांना आरक्षण पाहिजे, लोकसंख्येची टक्केवारी कशी ठरवायची? बरं, जोपर्यंत केंद्र सरकार ठरवणार नाही ना, 52% जशी मर्यादा तोडून पुढे जाणार नाही, राज्य सरकारने मध्ये 10% दिलं, कसं दिलं, काय दिलं, कोर्टात आता त्याला चॅलेंज केलं. कोर्टात चॅलेंजच होऊ नये असा अगोदरच कायदा जर केला केंद्र सरकारने आणि मग राज्य सरकारने, एकदा राज्य सरकारने केंद्र सरकारचं ऐकलं आणि केंद्र सरकारने एकदा निर्णय घेतला, वाद होणारच नाही. बरं, ह्या सगळ्या आरक्षणाचा वाद सुरू आहे, तुम्ही आम्ही कुठे आहे? आणि या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पटलं आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. गावागावामध्ये वाद निर्माण झालेत. गावागावामध्ये आता अ विरुद्ध ब, ब विरुद्ध अ किंवा अ ब विरुद्ध क असा वाद निर्माण झालाय. म्हणजे दोन समाज एकमेकांच्या विरोधात, शत्रू नाही, म्हणजे हजारो वर्षापासूनच शत्रुत्व आहे, अशा पद्धतीने उभे राहिलेत. आजपर्यंत हे एकत्र होते, आजपर्यंत सगळं राजकारण, सांस्कृतिक कार्यक्रम, सुखाचे दुःखाचे किंवा सांप्रदायिक सगळे एकत्र असायचे. आता शत्रू झालेत आरक्षण ह्या मुद्द्यावर. आरक्षण देऊ कोण शकतं? आमदार कायदा करू शकतात, खासदार कायदा करू शकतात. आमदार खासदार राहिले बाजूला, ते नामे निराळेच आहेत. वाद मात्र इतर कार्यकर्त्यांमध्ये आणि सभासदांमध्ये होतोय. आमच्यात हिंमत नाही, आम्ही आमदाराला पकडत नाही किंवा खासदाराला पकडत नाही, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आम्ही मतदान केलंय ना, तो आमचं ऐकायचं. बरं, आमदारांनी ठरवलं तर पक्षाच्या आणि त्या नेत्यापुढे तो जाऊ शकतो का? अजिबात नाही. जर ही लोक सभागृहात बोलणारच नसतील, चुकीच्या मागण्या करत असतील आणि सध्या चुकीच्या मागण्या करून आरक्षण आंदोलनाचा आणि चळवळीचा फज्जा त्या ठिकाणी करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. सगळ्यात महत्वाचं, प्रत्येकाला आरक्षणाचा किंवा नेता होण्याची स्वप्न सध्या पडलीत. प्रत्येक जणाला म्हणजे एकमेकांवर अत्यंत जहरी टीका करून मी कसा आता माझ्या समाजाचा प्रवर्गाचा पालनहार आहे आणि माझ्याशिवाय दुसरा नेताच नाही. अरे एवढे दिवस कुठं शेंगा झोडत होते? हा आंदोलन करतोय म्हणून टीका करून तुम्हाला मोठं व्हायचंय, किंवा तुम्ही संघर्ष करताय, तुमच्यावर टीका, तुम्हाला वाईट बोलून ट्रोल करून यांना सुद्धा मोठं व्हायचंय. म्हणजे हा जो काही प्रकार सुरू आहे याच्यामध्ये सामाजिक विद्वेषाची जी काही पाळमुळं आज गावखेड्यापर्यंत जे जात आहेत आणि त्याचं लोण शहरांपर्यंत येतंय, हे अत्यंत भयानक आहे.
वादळापूर्वीची शांतता सध्या सुरू आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. प्रत्येक गाव खेड्यात धुसफूस सुरू आहे, ती थांबली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये विनाकारण वाद, वितुष्ट आणि विष कालवण्याचा कार्यक्रम होतोय. जो सोशल मीडिया प्रबोधनासाठी वापरला गेला पाहिजे, जो सोशल मीडिया माणसं जोडण्यासाठी वापरला पाहिजे, ते वाईट बोलून अतिशय कडवट आणि विकृत कमेंट करून, ट्रोल करून, म्हणजे मानसिक आणि वैचारिकदृष्ट्या सुद्धा कसं 100% वितुष्ट आलं पाहिजे यासाठी प्रयत्न केला जातोय. आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला गेलाच पाहिजे, आरक्षणाचा प्रश्न सोडवला गेलाच पाहिजे, पण आरक्षण कसं मिळेल, कसं मिळालं पाहिजे, कुठल्या प्रवर्गात आरक्षण आहे, कुठल्या प्रवर्गातून मिळू शकतं, नवीन काहीतरी तुम्ही आडेवेडे घेऊन मागण्या करण्यापेक्षा जे आमचं मूळ आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे, जे आमचं आहे तेच आम्हाला पाहिजे, जे दुसऱ्याचं आहे ते आम्हाला नकोय, अशा मागण्या करायची कुणाचीही ताकद, हिंमत किंवा इच्छा नाही. जे मिळणार नाही ते कसं ताणून मागायचं, म्हणजे दुकान चालू राहिलं पाहिजे, अशा वृत्तीमुळं आज गाव खेड्यामध्ये वातावरण अत्यंत वाईट आहे, शहरांमध्ये सुद्धा आहे आणि त्याला राज्यकर्ते जबाबदार आहेत. राज्यकर्तेच सगळ्या चांगल्या वाईट भूमिकांना आणि स्टेटमेंटला पाठीशी घालतायत, म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वेळोवेळी निर्माण होतोय. आज फक्त महाराष्ट्राला एकाच गोष्टीची गरज आहे, केंद्र सरकारने अशी एक बैठक लावली पाहिजे, राज्य सरकारला सोबत आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावायचा आहे, त्यासाठी जो काही कायदा करावा लागेल तो कायदा करण्याची केंद्राने राज्य सरकारने इच्छा व्यक्त करून आरक्षणाचा प्रश्न जर मार्गी नाही लावला तर उद्याची विधानसभा एकही सध्याचा आमदार निवडून येणार नाही आणि परत केंद्र सरकार सत्तेत येणार नाही आणि जाती जातीमध्ये जी काही विष कालवण्याचा कार्यक्रम होतोय तो नंतर धर्माचे वाद लावून अजून धार्मिक वाद निर्माण होईल. हा मुद्दा इथं संपवला गेला पाहिजे. आरक्षणाचा प्रश्न केंद्र आणि राज्य सरकार एकत्र बसून काय तो ठोस निर्णय घेऊन प्रश्न मार्गी लावला पाहिजे संवैधानिक चौकटीत. आणि ज्यांचं जे जे हक्काचं आहे, माझं जर मला हक्काचं असेल आणि ते जर मला मिळवायचं असेल तर सरकारने ते मी ओरडायच्या आत दिलं गेलं पाहिजे. आता संघर्ष नकोय, आता सरकारने काहीतरी मध्य काढून, मार्ग काढून आरक्षणाचा प्रश्न निकाली काढला पाहिजे. अन्यथा विनाकारण वाद लावण्यात आणि वाचाळवीरांच्या त्या शब्दांना विनाकारण मार्केटमध्ये बळ दिलं जाते, हे थांबवलं गेलं पाहिजे. एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.